बऱ्याच जणांना असं वाटत असतं की आपले पैसे डबल व्हावेत, तर हे पैसे डबल होण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पैसे डबल करण्यासाठी किती वेळ लागू शकतो हा एक कॉमन प्रश्न आहे. साधारणपणे जर ते पैसे आपण बँकेच्या FD मध्ये ठेवले तर तिथे 6 ते 7 टक्क्याचा व्याजदर येतो आणि Rule of72 नुसार जर बघितलं तर तुमचे पैसे डबल व्हायला जो काही कालावधी लागेल तो साधारणपणे 11 ते 12 वर्षाचा आहे. तेच तुम्ही बॉन्डमध्ये जर गुंतवले तर बॉन्डमध्ये तुमचे पैसे साधारणपणे 8 ते 9 वर्षात डबल होणार आहे. तेच पैसे तुम्ही गोल्डमध्ये गुंतवले तर तुमचे पैसे डबल व्हायला साधारण 6 ते 7 वर्ष लागणार आहेत. तेच पैसे जर तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये किंवा इक्विटीमध्ये गुंतवले तर पैसे डबल व्हायला साधारणपणे 5 ते 6 वर्ष लागू शकतात. पण प्रत्येकाची रिस्क प्रोफाईल ही वेगवेगळी असते. प्रत्येकाने आपले पैसे आपल्या रिस्क प्रोफाईल प्रमाणे गुंतवले पाहिजेत. पैसे डबल किती होतात त्यापेक्षा आपला गोल काय आहे, आपल्या गोलनुसार, आपल्या रिस्क प्रोफाईलनुसार जेवढे आपल्याला गरज आहे त्याप्रमाणे आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरला आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमचा प्रॉपर पोर्टफोलिओ डिझाईन करून देऊ. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.